नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. पारू मालिका गेल्या वर्षभरापासून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकार आता घराघरात पोहोचला आहे. अभिनेत्री श्वेता खरात अनुष्का हे पात्र साकारत आहे. याच अनुष्काने म्हणजे श्वेताने नवीन आलिशान घर खरेदी केल्याचं समोर आलं आहे. याबाबत तिने स्वतः सोशल मीडियाद्वारे माहिती दिली आहे. श्वेताने नवीन घरातील गृहप्रवेशाचे फोटो शेअर केले आहेत. अभिनेत्रीने आपल्या कुटुंबाबरोबर नवीन घरात गृहप्रवेश केल्याचं पाहायला मिळत आहे. शेअर केलेल्या फोटोंमध्ये श्वेताचे आई बाबा आणि भाऊ पाहायला मिळत आहे. या आनंदाच्या दिवशी श्वेताने खास लुक केला होता. तिने केशरी रंगाची साडी नेसली होती, ज्यामध्ये श्वेता खूपच सुंदर दिसत आहे. अभिनेत्री श्वेता खरातने नवीन घराची आनंदाची बातमी देताच तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. श्वेताच्या नवीन घरातील गृहप्रवेशाच्या वेळी लाखात एक आमचा दादा या मालिकेतील नितीश चव्हाण याने खास हजेरी लावली होती. तर मित्रांनो, तुम्हाला पारू मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.